लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर औद्योगिक वसाहतीत शनिवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास सिटी लिंक बस आणि दुचाकीच्या अपघातात एका 52 वर्षाचा कामगाराचा मृत्यू झालेला असतानाच या घटनेला 12 तास उलटत नाही तोच सातपूर त्र्यंबक रोडवरील उज्ज्वल एजन्सीसमोर त्याच दिवशी रात्री 9 वाजेच्या सुमारास चारचाकी आणि दोन चाकीमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण जागीच ठार झाला तर तिघे जण हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. MH 15 DF 3190 आणि MH 3 DM 3452 या दोन दुचाकी नाशिकहून सातपूरच्या दिशेनं जात होत्या. त्याचवेळी सातपूरच्या दिशेनं येत असलेली आणि उज्ज्वल एजन्सीसमोर वळण घेत असलेल्या कारनं दोनही दुचाकींना जोरदार धडक दिली. या अपघातात स्पोर्ट्स बाईकवर असलेल्या दोघांपैकी एक जण मुस्तफा शौकत खान या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा देखील गंभीररित्या जखमी झालेला आहे. तर दुसऱ्या पॅशन प्रो या दुचाकीवरील अन्य दोघे जण देखील गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या अपघातात दोनही दुचाकीस्वार हे सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील असल्याचं सांगितलं जात आहे. एकाच दिवशी सातपूर परिसरात दुहेरी अपघाताच्या घटनात दोघा जणांचा मृत्यू झाल्यानं प्रचंड हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. यावेळी बघ्यांची देखील मोठी गर्दी जमलेली होती, त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झालेला होता. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करून गर्दी नियंत्रणात आणली. तर दुचाकी आणि चारचाकीचा हा भीषण अपघात झाल्यानंतर या अपघातातील तिघा जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी परिसरातील नागरिकांनी रुग्णवाहिका बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र तास उलटून गेला तरी रुग्णवाहिका सदर ठिकाणी दाखल झालेली नव्हती. त्यामुळे जखमींना औषधोपचारासाठी मोठी प्रतीक्षा करावी लागल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.